जय गजानन सत्संग ग्रुप तर्फे जळगाव ते शेगाव पदयात्रा शेगावात दाखल. जय गजानन सत्संग ग्रुप जळगाव यांच्यामार्फत सालाबादाप्रमाणे जळगाव ते शेगाव या पदयात्रेचे आयोजन सात जानेवारीपासून करण्यात आले होते असून सदर यात्रा आज बारा जानेवारी रोजी शेगाव येथे दाखल झाली आहे. गजानन महाराजांच्या दर्शनारती सोहळा येथे उत्साहात पार पडणार आहे. जळगावहून संत गजानन महाराज रथ पालखीचे पूजन करून नशिराबाद बोदवड मार्गे ही पदयात्रा शेगाव येथे जात असून सदर ग्रुपतर्फे स्वच्छता मोहीम व इतर उपक्रम सुद्धा राबवले जातात. विशेष म्हणजे वारीमध्ये सात हजार रुद्राक्षाचे वाटप सुद्धा करण्यात येणार असल्याचे आयोजकांकडून सांगण्यात आले. या यात्रेसाठी गजेंद्र मराठे, नंदकुमार, तुषार बोरसे, संजय पवार, बापू मराठे, युवराज पाटील, भगवान मराठे, अनिल माळी, पी जे पाटील, गुलाबराव पाटील आदी परिश्रम घेत आहेत.
ऐंशी पंच्याऐंशी लेडीज आहे आणि
हां हां
Divya Maharashtra News करता मनोहर लोणे, भुसावळ.
सत्तर पंच्याहत्तर पुरुष आहेत.
असं आहे का? तुम्ही यंदा या आम्ही ऐकलं की तुमच्या ग्रुप दरवर्षी काहीतरी सामाजिक उपक्रम राबवत असतो.
हो माऊली, सामाजिक उपक्रम असा आहे होता आमचा यावर्षीचा रुद्राक्ष वाटप, सात हजार एक रुद्राक्ष वाटप झालेली आहे.
हां हां
अजून पण आहेत ते उरलेले रुद्राक्ष आम्ही इथं वाटप करणार आहोत, जे भाविक भक्त आहेत तिथं त्यांना.
हां. आम्हाला असं कळालं आहे की बुवा यावर्षी तुमच्या जय गजानन ग्रुप सत्संग मंडळ जळगावमधली प्रत्येक मंगल कार्यालयांवरती अन्न हे पूर्ण ब्रह्म लावणार आहे, त्याबद्दल काय सांगता तुम्ही?
ते स्टिकर ते स्टिकर बनवलेले होते आम्ही मंडळाने आमच्या, तर ते <clears throat> sticker सर्व वाटप करत आलो होतो आम्ही.
हां हो हो
सुरुवात जिथून झाली आमची दिंडीची तिथून वाटप करत आलो थेट शेगावपर्यंत.
हां.
अन्न हेच पूर्ण ब्रह्म महाराजांनी जी शिकवण दिलेली आहे त्या शिकवणीचं काटेकोरपणे पालन करत आहोत आम्ही.
आपल्या दिंडी प्रमुख कोण आहेत?
दिंडी प्रमुख आमचे गजेंद्र मराठे आहेत.
आणि आपल्याला रस्त्यानं असं गरम पाण्याचे मिळायचं का थंड पाणी वगैरे?
हो माऊली, गरम पाण्याची सर्व सुविधा झालेली आहे.
कोण आपल्यामध्ये कोण सेवा द्यायचं का तसं?
आमच्याकडे पी जे पाटील म्हणून आहेत, ते कंटिन्यू सेवा देतात.
हां.
ते गरम पाणी सर्व वारकऱ्यांना गरम पाणी मिळेल अशी व्यवस्था ठेवतात.
नाही, आपल्या ग्रुपमधलं असं बुवा पुढे पालखी येते काय असं काही संपर्क साधता का अगोदर काही नियोजन तुमचं?
हो, संपर्क संदीप भामरे, युवराज पाटील, तुषार बोरसे आदी बरेच लोक आहेत, ते पुढे जाऊन संपर्क साधतात.
तरी साधारण किती गाड्या वगैरे तुमच्याकडे आणल्या प्रवास म्हणजे सामानाच्या काही?
एक एक मोठी आयशर आहे, दोन टेम्पो आहे आणि एक टू व्हीलर आहे, एक स्विफ्ट आहे.
हां.
अशा चार ते पाच जवळपास गाड्या आहेत आमच्याजवळ.
जय गजानन माऊली.
जय गजानन.
मी आपल्या दुसऱ्या वारकऱ्यांशी संपर्क साधतो तो.
हे माऊली आहेत जळगाव ते शेगाव जय गजानन ग्रुप सत्संग मंडळ जळगाव खानदेश. तर आपण वारकऱ्यांशी संवाद साधूया. माऊली, आपला सहा दिवसाचा प्रवास सांगितला माऊलींना, तर कसा झाला प्रवास?
छान झाला. घरात पण मिळत नाही इतकी सोय आम्हाला इथं मिळालेली आहे आणि आम्ही आमच्या जय गजानन ग्रुपचे खूप खूप आभार मानतो.
आता तुम्हाला आतुरता कशाची या लागलेली आहे?
आता
बोला.
बाबांच्या दर्शनाची आतुरता लागली.
अं, साधारण अं, दिवसाला किती किलोमीटर झालं आपण?
साधारण तरी तीस पस्तीस.
सर्व वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर खूप आनंद वाटतोय.
हो, माझा आम्हाला बाबा दिसणार आहे बस.
धन्यवाद.
गजानन श्री गजानन जय गजानन गजानन जय गजानन श्री गजानन जय गजानन श्री गजानन जय गजानन श्री गजानन.
जय गजानन श्री गजानन जय गजानन श्री गजानन जय गजानन.
पी जे पाटील सांगितलं मला आपल्या वारकऱ्यांना, तर आपण अ, सर्व वारकऱ्यांना गरम पाण्याची सेवा देत होते.
हो.
तर साधारणतः किती वारकरी रोज हे करायचं आहे?
एकशे पन्नास.
एकशे पन्नासपर्यंत. अजून तुमच्या सो सोबत सहकारी कोण असायचे तुम्हाला मदत म्हणून?
S R Patil.
S R Patil वगैरे. ठीक. आज कितवा सहावा दिवस आहे माऊली?
सव्वा दिवस.
धन्यवाद. जय गजानन.
जय गजानन. जय गजानन.
आपण अ, आपलं नाव गुलाबराव पाटील.
हो गुलाब.
अ, आपल्या मावकरींना माऊलींनाच सांगितलं.
हो हो.
तर आपल्याकडे हिशोबाचं असतं तर सभासद नोंदणी.
हो का हिशोब सभासद नोंद नोंदणी.
जय गजानन. आपण जाऊया आपले दिंडी प्रमुख श्री गजेंद्र भाऊ उर्फ पिंटू मराठे यांच्याशी संपर्क साधू, बोलूया. माऊली, आपल्या वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर खूप अ, हास्य येत आहे, असा थकवा काही दिसत नाही.
पाच दिवसाने पाच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर सहाव्या दिवशी महाराजांचं दर्शन हे शेगाव इथे पालखी पोहोचलेली आहे आणि अति आनंदाचं दर्शन घेण्यासाठी सर्व भक्त उत्सुक आहे. तर हा उल्हास खूप लोकांच्या चेहऱ्यावरती आपल्याला पाहायला मिळेल आणि आमची पालखी खूप आनंदात आणि सुखरूप चांगल्या पद्धतीने इथे आली, हेच आम्हाला गजानन महाराजांचे मागणे होते आणि असंच दर्शन होत राहो. पुढच्या वर्षी अशी आनंदाने पालखी निघणार आहे दोन हजार पंचवीस मध्ये. जय गजानन, श्री गजानन.